सांगली जिल्ह्याच्या पूर्व भागासह अगदी सोलापूर जिल्ह्यातील काही तालुक्यांना म्हैसाळ योजना ही वरदायिनी ठरली आहे. मात्र म्हैसाळ योजनेचा उगम ज्या मिरज तालुक्यातून झाला त्या मिरज तालुक्यातील काही गावांचा अपवाद वगळता बहुतांशी गावे पाण्यासाठी अक्षरशः कापली जाणारी कोंबडी तडफडते त्याप्रमाणे तडफडत आहेत. मात्र मिरज तालुक्यातील या पाणी प्रश्नाकडे संबंधित लोकप्रतिनिधींनी दुर्लक्ष केल्याने म्हैसाळ योजनेपासून खटावसारखी अनेक गावे वंचित राहिलेली आहेत. आता म्हैसाळ योजनेवरून गेल्या पंचवीस ते तीस वर्षात नव्हे तर जेव्हा केव्हा जेव्हा या योजनेची संकल्पना मांडली गेली तेव्हापासून या योजनेच्या श्रेयवादावरून राजकारण सुरू आहे. गावात पंचायत समिती, जिल्हा परिषद, विधानसभा, लोकसभा आदींसह सर्वच ठिकाणी ज्या भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे त्या भाजपचे खटाव येथील लोकनियुक्त सरपंच रावसाहेब बेडगे यांना पाण्यासाठी आंदोलनाचा इशारा देण्याची वेळ आल्याचं वृत्तपत्रांमधील बातम्यांमधून दिसून येत आहे. त्यामुळे आता सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियंका गांधी यांच्या हस्ते म्हैसाळचे पाणी मिळावे म्हणून खटावचे लोकनियुक्त सरपंच रावसाहेब बेडगे आंदोलन करणार आहेत काय, असा सवाल ग्रामपंचायत सदस्य संजय कागवाडे यांनी केलाय. यावेळी माजी उपसरपंच गुरुपाद पाटील उपस्थित होते. यावेळी बोलताना ग्रामपंचायत सदस्य संजय कागवाडे म्हणाले की,
मी संजय नेमगोंडा कागवाडे, ग्रामपंचायत सदस्य खटाव. गेल्या अनेक महिन्यापासून आम्ही पाणी खटाव गावासाठी पाणी मागतोय. त्याच्यासाठी सोळा फेब्रुवारी रोजी आम्ही आमरण उपोषण केलं. त्या दिवशी पाणी सुरुवात करण्यात आलं, पण त्याच्यानंतर कमी क्षमतेनं पाणी आल्यामुळं गावातल्या संपूर्ण भागासाठी पाणी काही पोहोचलेलं नाही. पाणी न पोहोचल्यामुळं आज परिस्थिती खटावची अशी झालेली आहे की पक्ष्यांना सुद्धा पिण्यासाठी पाणी नाही. टँकरचं मागणीसुद्धा आम्ही दोन दिवसाच्या पूर्वीच कलेक्टर साहेबांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केलेलं आहे आणि त्याच पद्धतीनं पाटबंधारे विभागा विभागातील चिकोरी साहेब आहेत कार्यकारी अभियंता, त्यांच्याकडे सुद्धा आम्ही मागणी केलेला आहे. तरी सुद्धा पाणी आपल्याला आज देतो, उद्या देतो, एक दोन दिवसांनी, चार दिवसांनी या पद्धतीने त्यांची म्हणणे आहेत. त्याच्यानंतर आज आपल्या गावच्या आमच्या गावच्या सरपंचांना सुद्धा उपोषणाला बसायची वेळ आलेली आहे. पाणी नाही पोहोचलं तर उपोषणाला बसणार असं ते आम्ही माध्यमाच्या माध्यमातून आम्ही बघितलेलं आहे की त्यांनी उपोषणाला बसणार आहेत असं. कारण आपल्या गावातल्या एक लोकप्रतिनिधींना, प्रथम नागरिकांना उपोषणाची बसण्याची वेळ आलेली आहे. ही वेळ कशासाठी आली हाच आमचा एक प्रश्न आहे. कारण ग्रामपंचायतीपासून पंचायत समिती, जिल्हा परिषद, त्याच्यानंतर विधान विधान विधानसभा, त्याच पद्धतीनं लोकसभा, या प्रत्येक ठिकाणी जे लोकप्रतिनिधी आहेत हे भाजपाचेच आहेत. भाजपाचे सर्व लोकप्रतिनिधी असताना या गावातल्या नेत्यांना उपोषणाला बसण्याची वेळ येते. पण इथं उपोषणाला बसण्यासाठी जर त्यांच्यावरती वेळ येत असेल तर सामान्य जी जनता आहे, सामान्य जनतेसाठी फार भयानक परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्याच्यासाठी खटावला पाणी सोडण्यासाठी काय राहुल गांधी, सोनिया गांधी किंवा प्रियंका गांधी यावेत असं कोणाचं मत आहे का, असं आम्हाला पण अजून काही कळालेलं नाही. त्याच्यासाठी लोकांनी जन लवकरात लवकर या खटाव गावासाठी पाणी सोडावं असं आमचं एक आग्रहाचं विनंती आहे, नम्र विनंती आहे.
नाही.
मी परत एकदा मागणी केलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे. निवेदन दिल्यानंतर दोन दिवसात चालू करतो, तीन दिवसात चालू करतो, एम आय टँकमध्ये चालू आहे ते संपल्यानंतर देतो, अशा पद्धतीने आम्हाला आश्वासन दिलेले होते. आणि त्या पद्धतीने आम्ही वारंवार त्यांच्याकडे फोनद्वारे किंवा निवेदनाद्वारे मागणी करून सुद्धा त्यांनी का अजून पाणी सोडलेलं नाही,
पाठीमागच्या वेळेस ज्यावेळेस पाणी सोडण्यात आलं त्यावेळेस खटावला पुरेसं पाणी मिळालं?
पुरेसं पाणी मिळालेलं नाही, क्षमतेपेक्षा पूर्ण कमी पाणी आलेलं होतं.
बर.
त्याच्यामुळे खटावच्या कोणत्याही भागामध्ये पाणी पोहोचलेलं नाही आणि जे पोहोचलं ते अगदी कमी क्षमतेने पाणी पोहोचलं, काही भागामध्ये पोहोचलं, काही भागामध्ये पोहोचलं नाही.
बर.
त्याच्यासाठी बरेचसं भांडणं भांडणं जे आहेत भांडणं झाली.
हं.
या भांडणातून वादातून शेतकऱ्यांच्यावरती एकमेकांच्यावरती अंगावरती जाण्याची वेळ आलेली होती. त्याच्यासाठी प्रशासनानं थोडंसं पुढाकार घेऊन त्यांनी सुद्धा त्याच्यावर पाण्यावरती नियंत्रण ठेवून आपल्या खटावला पाणी सोडावं असं आमची अशी आमची एक विनंती आहे.
आता सरपंचांची जी मागणी आहे त्यानुसार जर पाणी सुटलं तर संपूर्ण खटाव परिसराला पाणी मिळेल पुरेसं असं वाटतंय तुम्हाला?
नाही मिळणार नाही साहेब, कारण मायनर्सचा उकरलेला आहे. जे बंदिस्त लाईनचं जे काम आहे मायनर्सचा पूर्णपणे उकरलेला आहे, मायनर्सला पाणी जाणार नाही. आता मायनर टेलेंटचा एकच विजय आहे, तेवढ्याच भागासाठी जे जाधव जाधव वाघावकर, त्याच्यानंतर घोरपडी वस्ती, यादव वस्ती, परीट यादव परीट वस्ती याच भागापर्यंत पाणी पोहोचणार, याच्या व्यतिरिक्त कुठेही पाणी पोहोचणार नाही. बाकी सर्व जे आहे ते बंदिस्त लाईन जे आहे ते बंदिस्त लाईनसाठी त्यांनी उकरलेलं आहे. खटावच्या फक्त एक दहा टक्के भागांनाच पाणी मिळणार आहे.
मग आजूबाजूच्या गावांना पाणी मिळत असताना खटावला नेमकी ही परिस्थिती काय निर्माण झाली?
आत्ता ही निष्क्रियपणामुळे खटावला पाणी मिळत नाही आणि प्रशासनाचा जो भोंगळ कारभार आहे, प्रशासनाचं असं मत आहे की खटावला सगळ्यात जास्त पाणी पोहोचलेलं आहे असं प्रशासनाचं मत आहे.
हं. हं.
जर प्रशासनाचं असं जर मत असेल की सगळ्यात जास्त पाणी खटावला पोहोचलेलं आहे तर प्रशासनाने एकदा इथं यावं आणि प्रत्येकांचे विहिरी, कूपनलिका जे आहेत, बंधारे आहेत, तलाव आहेत, जे पाझर तलाव आहेत ते सगळे निरीक्षण करावं.
हं. हं.
निरीक्षण केल्यानंतर शासनाला एक रिपोर्ट द्यावं की खटावला सगळ्यात जास्त पाणी पोहोचलेलं आहे.
हं.
आज गावामध्ये पिण्यासाठी पाणी नाही, डायरेक्ट तलावातून एम आय टँक लिंगनूरमधून डायरेक्ट पाणी सोडलेलं आहे, जे पिण्यासाठी अयोग्य आहे या पद्धतीचं पाणी खटावला सोडलेलं आहे. त्याच्यानंतर पिण्यासाठी आम्हाला कॅम्पवाडसाठी कॅम्पवाड किंवा लिंगनूरला जावं लागतं, जे आरो पाणी मिळते तिथून आम्ही पाणी विकत घेऊन येतो. गावात असू, गावभाग असू दे, माळभाग असू दे, कोणत्याही भागामध्ये खटावच्या कोणत्याही भागामध्ये पाणी व्यवस्थित मिळत नाही. पिण्यासाठी सुद्धा पाणी नाही आणि शेतीसाठी तर जरा सुद्धा पाणी नाही, या पद्धतीने परिस्थिती आहे. आणि गावातील शेतकरी हजार फूट, दोन हजार, हजार पंधराशे फुटापर्यंत बोर मारतात तरी सुद्धा त्यांना एक थेंब सुद्धा पाणी मिळालं नाही. दोन दिवसापूर्वीच्या दोन दिवसापूर्वी लक्ष्मण विवेके म्हणून सलग तीन बोर मारले, हजार हजार फुटाचे तीन बोर मारले, एक थेंब सुद्धा पाणी मिळाले नाही. हे फक्त सिंचन नियोजन जर त्यांना पाणी मिळालं आलं असतं तर जवळपास चार पाच लाख रुपये त्यांची वाचले असते शेतकऱ्यांची.
नाही, मागील वर्षी तुमची सत्ता होती, त्यासाठी आपण पाण्यासाठी काय प्रयत्न केला होता का त्यावेळी?
हो, प्रयत्न केलं तर प्रयत्न केलं तर त्यावेळी पाणी आम्ही आणलेलं होतं. वडापात्र असू दे, दोन्ही वडापात्र, मोठा वडापात्र आणि गावंदरी लागून असणारा जो वडापात्र आहे त्या दोन्ही ठिकाणी आम्ही पाणी आणलेलं होतं.
आता जी कामं चालू आहेत किंवा चालू होणार आहेत यामुळं खटावचा परिसर हा दुष्काळमुक्त होईल असं वाटतंय?
मला काय वाटत नाही दुष्काळमुक्त होईल असं, कारण म्हैसाळ गावापासून जवळपास वीस बावीस किलोमीटर अंतर आहे. या गावापासून वीस बावीस किलोमीटर अंतरावरती असणार अंतरावरती असणाऱ्या गावाला जर पाणी मिळत नसेल तर येथून जतच्या संख उमदी माडगावपर्यंत जवळपास शंभर सव्वाशे किलोमीटर अंतर आहे. तिथल्या गावापर्यंत पाणी पोहोचणार आणि तिथले शेतकरी सधन होणार किंवा त्यांचं उत्पन्न दुप्पट होणार हे मला काय वाटत नाही. आणि पुढचे शंभर वर्ष सुद्धा हे शक्य होणार नाही.
म्हणजे केवळ पोकळ बाजी आहे अशा पद्धतीचं.
हा, पोकळबाजीच आहे, कारण जवळच्या गावामध्ये पाणी पुरवठ्याचं पाण्याचं नियोजन होत नाही आणि लांबच्या गावाचं जर पाण्याचं नियोजन हो कसं होणार हे एक प्रश्नच आहे.
हं. हं. बरोबर आहे अगदी. इथल्या या परिसरात मिरज तालुक्यातच जर व्यवस्थित पाणी मिळत नसेल तर जतची गोष्ट लांबच आहे.
लांबच आहे, मिळणारच नाही.
हं.
जतवाल्यांना पाणी मिळणार नाही. फक्त त्यांना कुठे जरी मोठे तलाव असतील तर त्यांना तलावाच्या माध्यमातून पिण्यासाठी तेवढेच मिळणार, पण सिंचनासाठी पाणी मिळेल असं काय मला काय वाटत नाही.
वाटत नाही.
आणि जर आजच्या जर खटाव गावची जर परिस्थिती जर प्रत्येक शेतकऱ्यांची जर तुम्ही गावातल्या प्रत्येक शेतकऱ्यांची मुलाखत घेतला तर गावातल्या प्रत्येक शेतकऱ्यांनी तुम्हाला सांगेल की आम्हाला एक थेंब सुद्धा पाणी राहिलं आलेलं नाही. आणि जवळपास पन्नास टक्के बागायतदार जे शेतकरी आहेत त्या प्रत्येकांची द्राक्ष छाटणी झालेली नाहीत. आज सुद्धा ते पाण्यासाठी वाट बघत आहेत, पाऊस पडतोय का, पाण्या कॅनॉलचं पाणी येते का याच्याबद्दल त्यांनी वाट बघत आहेत.
आता तुम्ही म्हणता एकीकडं की जतला पाणी मिळणार नाही एवढी मोठी योजना करून, मात्र प्रत्यक्षात पाणी सोलापूर जिल्ह्यात गेलेलं आहे आणि सोलापूर जिल्ह्यात गेलं असताना केवळ नियोजन नसल्यामुळे मिरज तालुक्यात पाणी मिळत नाही अशी परिस्थिती आहे असं वाटतंय का तुम्हाला खटावसारख्या गावाला?
आता खटाव गावच्या खटावसारख्या एका छोट्या गावाला जर नियोजनाअभावी जर पाणी मिळत नसेल, मिरज तालुक्यामध्ये जर नियोजनाअभावी पाणी मिळत नसेल तर सोलापूरमध्ये कोण नियोजन करतात आणि तिथं नियोजन आहे असं जर तुमचं मत असेल तर सोलापूरमध्ये कसे पाणी सोडतात याच्याबद्दल जर इथल्या जे प्रशा इथल्या प्रशासनाने नियोजन बघावं आणि इथं सुद्धा पाणी सोडण्याचा जर प्रयत्न करावं असं माझं तर मागणी आहे.
हं.